Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
टावर कोसळून आठ जणांचा मृत्यू तर शेकडो जखमी. मुंबईत अवकाळी वादळाचा फटका. वादळाचा आणि अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका मुंबईला बसला आहे. जोरदार वाऱ्यामुळे अनेक भागात दुर्घटना घडली आहेत. घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळून अपघात झाला आहे. या दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू झाला आहे. सदुसष्ट जण जखमी झाले आहेत. शंभरहून अधिक लोक होर्डिंगखाली अडकले होते. एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून तातडीने बचाव कार्य सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
काय नेमके यामागे कारवाई केली जाणार आहे?
नाही, अत्यंत गंभीर अशा प्रकारची घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे. इतकं मोठं होर्डिंग पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक खाली दबले, लोकांना बाहेर काढलेलं आहे, काही लोकांवर उपचार चाललेले आहेत, काही डेथही या ठिकाणी झालेले आहेत. पण अजूनही लोक आतमध्ये असण्याची शक्यता असल्यामुळे आणि पेट्रोल पंप असल्यामुळे अतिशय केअरफुली त्या ठिकाणी कापणे आणि लोकांना बाहेर काढणे अशा प्रकारचं हे रेस्क्यू ऑपरेशन चाललेलं आहे. त्यामुळे आत्ता सगळा फोकस जो आहे हा रेस्क्यू ऑपरेशनवर त्या ठिकाणी राहील. प्रत्येक व्यक्ती जो कोणी आत संभवित आहे अशा प्रत्येकाला बाहेर काढतपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं जाईल. पण प्रायमा फेसी अनेक अनियमितता या ठिकाणी दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही या संदर्भात एक उच्चस्तरीय चौकशी देखील सांगितलेली आहे, ती अनाऊन्स केलेली आहे. अतिशय गांभीर्याने कोणी परमिशन्स दिल्या, त्या योग्य होत्या का, परमिशन्स घेतल्या होत्या का, एवढं मोठं होर्डिंग लावताना ज्यावेळेस अशा प्रकारची अनप्रेसिडेंटेड विंड येईल किंवा मोठ्या प्रमाणात वारा येईल त्याचा स्टडी केला होता का, अशा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आता या ठिकाणी करावा लागेल. मला अशी देखील माहिती आहे की काही नोटिसेस देखील त्याला सर्व्ह झाल्या होत्या, मग त्याच्यावर का कारवाई झाली नाही, या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी पाहण्यात येतील. आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आवश्यकता असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील या संदर्भात दाखल केला जाईल. कारण अशा प्रकारे लोकांचे जीव धोक्यात घालणं हे मला असं वाटतं की कुठेच खपवून घेतलं जाणार नाही. यासोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुंबईमध्ये जेवढे मोठे होर्डिंग्ज आहेत त्याचं इमिजिएट ऑडिट करण्याचे देखील त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की बेमोसमी वारे हे खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. अशा प्रकारचे वारे या दिवसांमध्ये कधी येत नव्हते, पण हे क्लायमेट चेंजमुळे आपल्याला ते वारे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. अजूनही काही अलर्ट्स आपल्याकडे वाऱ्यांच्या संदर्भात येत आहेत आणि म्हणून अशी दुर्घटना दुसरीकडे कुठे होऊ नये या दृष्टीनं तात्काळ हे ऑडिट करायला सांगितलेलं आहे. त्या टीम्स देखील बीएमसी लगेच डेप्यूट करते. उद्यापासून ऑडिट सुरू करून विशेषतः पहिल्या टप्प्यामध्ये जेवढे लार्ज साईज होर्डिंग्स आहेत त्या होर्डिंग्सचं ऑडिट त्या ठिकाणी केलं जाईल आणि जे काही लोक आता आतमध्ये असण्याची शक्यता आहे त्यांना काढण्याचीच प्राथमिकता असेल. ज्या लोक मृत्युमुखी पडले, खरं म्हणजे त्यांचा जीव काही आपण परत देऊ शकत नाही, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या परिवाराला मदत देण्याची घोषणा त्या ठिकाणी केली आहे.
अ, सर, हिंदी में अ, जानना चाहेंगे कि आज जिस प्रकार से दुर्घटना हुई है, उसके बाद क्या कड़े अ, कदम जो उठा रही है गवर्नमेंट?
देखिए, <clears throat> एक प्रकार से ये बहुत ही दुर्दैवी इस प्रकार की घटना है जिसमें बड़ा होर्डिंग यहाँ पर पेट्रोल पंप पर गिरा और नीचे जो गाड़ियां थी वो गाड़ियां उसमें ट्रैप हुई. कई लोगों को अभी बाहर निकाला जा चुका है और कुछ डेथ्स भी इसमें हुई है. लोग अभी भी अंदर होने की संभावना है. उस संभावना के चलते बहुत ही केयरफुली रेस्क्यू ऑपरेशन चल रहा है. क्योंकि यहाँ पर काट कर रेस्क्यू करना पड़ता है और पेट्रोल पंप है, इसलिए एक बड़ी रिस्क है, इसलिए उसको बहुत सावधानी के साथ जो फायर ब्रिगेड और बाकी सारा विभाग है यहाँ का, वो उसको रेस्क्यू ऑपरेशन को अंजाम दे रहा है और जब तक आखिरी व्यक्ति को बाहर नहीं निकालते तब तक ये रेस्क्यू ऑपरेशन यहाँ पर चलेगा. मूल रूप से जिस प्रकार का ये होर्डिंग था और उसमें किस प्रकार की परमिशन उन्होंने ली थी ली थी कि नहीं ली थी, ये सारी चीजों की अब जांच होगी. और विशेष रूप से इतना बड़ा होर्डिंग जब लगता है तो विंड स्पीड का कोई स्टडी किया था, उसके बारे में कोई विचार किया था कि नहीं किया था, ये सारी चीजें हम लोग देखेंगे और आवश्यकता होगी तो एक प्रकार से इसमें सदोष लोगों को मारने का जो एक गुनाह है वो भी हम लोग दाखिल कर सकते हैं, क्योंकि अगर केयरलेसनेस हमको यहाँ पर दिखाई पड़ी तो मुझे लगता है कि उसमें किसी को छोड़ने का कारण नहीं है. इस प्रकार से आम आदमी का जीवन एक प्रकार से उस, उसको धोखे में डालना ये बहुत गलत बात है. तो इसके ऊपर बहुत कड़ी कार्रवाई सरकार की ओर से की जाएगी. माननीय मुख्यमंत्री जी ने एक और बात के आदेश दिए हैं कि पूरे मुंबई में जो बड़े होर्डिंग्स है उसका एक प्रकार से ऑडिट कल से बी एम सी शुरू करेगी, क्योंकि अभी ये ध्यान में आया है कि बेमौसम जिस प्रकार से तेज हवाएं और तूफानी हवाएं चल रही है और मुझे ऐसा लगता है कि अनप्रेसिडेंटेड इस प्रकार का एक मौसम का जो बदलाव है इसके कारण भी एक खतरा खड़ा हुआ है और ये आज घटना हुई, ऐसी घटनाएं हो सकती है. इसके मद्देनजर इस प्रकार का खतरा कहाँ कहाँ है उसको ढूंढकर उसको उससे पहले ही मिटिगेट करना ये भी एक प्राथमिकता हमारी होगी, हम उसका प्रयास करेंगे.
सर, ये होर्डिंग की होर्डिंग के मालिक कौन थे, उसके बारे में कुछ जानकारी मिली?
मुंबईमध्ये सर मुंबईमध्ये
देखिए, वो सारी जानकारी है और उसके ऊपर पूरी कड़ी कड़ाई से कार्रवाई होगी.
मुंबईमध्ये वारंवार अनधिकृत होर्डिंगचा जो आहे तो अ,
कोई कार्रवाई होगी अधिकारी के ऊपर, जी एम सी हो या फिर?
देखिए, जि, जिसने जिसने कोताही की है उन सब के ऊपर कारवाई होगी.
अनधिकृत होर्डिंगचा वारंवार प्रश्न मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे. ह्या होर्डिंगला जी परवानगी होती त्याच्यापेक्षा जास्त उंचीचं होर्डिंग बनवण्यात आलं होतं. असं देखील आपल्याला.
म्हणूनच ऑडिट करायचं सांगितलेलं आहे. अनधिकृत होर्डिंगवर या ठिकाणी कडक कारवाई केली जाणार आहे आणि आवश्यकता पडली तर आताच्या घटनेकडे पाहता नेहमी आपण कारवाई करतो त्याच्यापेक्षा कडक सेक्शनमध्ये अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केली जाईल.
Thank you sir.
आजच Maharashtra today twenty four न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.